5, 4, 3, 2, 1.
आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मायमंच महिला फाउंडेशन व उन्नती बुटीक यांच्या सहयोगाने 18 मातांचा गुणगौरव सोहळा व सन्मान संपन्न। अनेक व्यथांना भाषा असते आणि त्यावर फक्त एकच सत्य असत, ते म्हणजे आई. आई या नावाचे हा सन्मान 18 मातांना प्रदान करण्यात आला। मायमंच महिला फाउंडेशन अध्यक्ष विजया लक्ष्मी अहिरे आजी व उन्नती बुटीक संस्थापिका सौ कविता सुनील कासलीवाल, अनिताताई भुसे, सौ मंजू दंडारिया लिटिल एंजल।
स्त्रियांना वाखाणतो आहे, त्यांच्या कर्तृत्वाला मानाचा सलाम करतो आहे। तर आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रयोजन, नियोजन आणि आयोजन काय, म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी डॉक्टर शुभांगी आयरे यांना मंचावर आमंत्रित करते।
यांचं स्वागत आपल्या संस्थेच्या आणि आपल्या आजी माननीय विजयलक्ष्मी आयरे यांनी करावे असं मी पूर्ण समाज।
सौ स्मिता प्रशांत बच्छाव वकील, सौ पल्लवी शिरसाट मनपा उपायुक्त मालेगाव, सौ गीतांजली भारती वास्तुशास्त्र तज्ज्ञ, डॉक्टर निवेदिता हिरे वैद्यकीय अधिकारी, परवीन शेख उर्च इंग्लिश मीडियम संस्था, ब्रह्माकुमारी ममता दिदी, सौ कोमल संजय फतनानी महिला उद्योजक यांच्या हस्ते कार्यक्रमाचे व विविध स्टॉलचे उद्घाटन व मातांचा सन्मान करण्यात आला। कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या संचालिका सौ डॉक्टर शुभांगी सुमित अहिरे यांनी केले। या कार्यक्रमात महिला सक्षमीकरण हा उद्देश समोर ठेवून विविध स्टॉल लावण्यात आले। महिलांसाठी आर्थिक योजना कार्यान्वित करण्यात येऊन समाजाच्या प्रगतीत महिलांचा हातभार लावण्याची व महिलांना दृढ उभे राहण्यासाठी मायमंच महिला फाउंडेशन व उन्नती बुटीक प्रेरणादायी व प्रभावी व्यासपीठ ठरले। मायमंच महिला फाउंडेशन हे सक्षम आणि कर्तृत्व गाजवणाऱ्या कणखर महिलांचे कुटुंब आहे। सन्मान झालेल्या माता: 1 आम्माबानू इसाक अहमद, सौ जिजाबाई किसन भालेराव, पूनम विनोद कोकणे, डॉक्टर हरिप्रिया पंकज मोरे धर्माधिकारी, कुंदा विजय देशमुख नाशिक, सौ उषा विनायक त्रिभुवन मालेगाव, डॉक्टर मंजुषा दराडे नाशिक, सौ लीना विशाल सावळे आदर्श विद्यालय मुख्याध्यापिका साक्री, रेखा रघुनाथ धोंडगे नामपूर, श्रीमती सुमनबाई दगाहिरे काष्टी, श्रीमती सुनीता सुधीर पेठकर मालेगाव, जरीना अब्दुल गणी कादरी मनमाड, सौ सुंदराबाई नानासाहेब घुमरे मालेगाव, सौ आशाबाई चंद्रभान झालटे येवला, श्रीमती शारदा दावल जगताप मालेगाव, श्रीमती शकुंतला लक्ष्मणराव भोसले श्रीमती विमलबाई माहेश्वरी, श्रीमती विमलबाई हिरामण जाधव, सुखसागर हॉटेल, मुंगसे। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मायमंच YouTube channel post doctor Mansi Mahajan, Vishal Sawale, cameraman Shubham Gosavi, सहकार्य राजधानी junction, Bhagat Singh academy, Swaraj tractor dealer, Sai Abhishek travel.
Bhandaria यांना करते। आजी ह्या 73 वर्षाच्या आहेत, परंतु आत्तासुद्धा तेवढ्याच तरळ अशा आहेत। त्यांनी एक उत्तम सून आणि उत्तम मुलगा घडवलेला आहे। भालेराव इंटरनॅशनल स्कूल जी आहे त्याचे जे काही करता धरता आहेत हे यांचे मुलगा आणि सून आहेत। तर अशा ह्या मातेला मानाचा मुजरा श्रीमती जिजाबाई किसन भालेराव। यांना संगीत क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात येत आहे। सौ हरिप्रिया या एक प्रसिद्ध शास्त्रीय गायिका आणि संगीत आयोजक असून मालेगाव तालुक्यातील संगीत क्षेत्रात डॉक्टरेट करणाऱ्या पहिला महिला कलाकार आहेत। त्याबद्दल ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। त्यांचे संगीत शिक्षण पंडित शंकर महाजन आणि पंडित नाथ नेरकळ यांच्या सानिध्यात झाले आहे। त्यांनी आजपर्यंत अनेक दर्जेदार कार्यक्रम केले आहेत आणि आज देखील त्यांचं शिक्षण दानाचं कार्य हे अविरत सुरू आहे। अशा ह्या आमच्या आजी, ज्यांना आदर्श मानावा अशा आजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे। कारभार संस्थेचा, शिक्षण संस्थेचा लीना मॅडम बघत असतात. त्या एक शिक्षिका, मुख्याध्यापिका असेही रोल पार पाडत असतात. उत्तमरित्या शैक्षणिक क्षेत्रात कार्य केल्याबद्दल ताईंना हा पुरस्कार प्रदान होत आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. मी त्यानंतर श्रीमती पूनम विनोद कोकणे यांना मंचावर आमंत्रित करते. त्यांनी मंचावर येण्याचे करावे. पूनम विनोद कोकणे. श्रीमती पूनम विनोद कोकणे यांचा सत्कार डॉक्टर निवेदिता यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. पूनमताई, तुमचे सहर्ष स्वागत.
पूनम कोकणे ह्या नामपूर येथे असतात आणि एक उद्योजिका म्हणून त्यांनी खूप मोठं असं नाव केलं आहे. एक स्त्री काय करू शकत नाही, कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना शैक्षणिक, सामाजिक अशा कार्यात देखील अविरतपणे झगडत असलेल्या आपल्या पूनमताई, त्यांच्या कार्यास मायमंचतर्फे मानाचा मुजरा. डॉक्टर निवेदिता यांना मी विनंती करते की त्यांनी श्रीमती पूनम ताई यांचा सत्कार करावा. टाळ्या थोड्या जोरात असतील तर बरं वाटेल. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आजींचा अवॉर्ड आहे.
इकडे बघा, इकडे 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 कॅमेऱ्यात.
संजय दादांकडनं आईंना मानाचा मुजरा. Thank you so much sir.
आले सगळे? बघा इकडे, इकडे बघा सगळे कॅमेऱ्यात. परत एकदा थांबा, दादा थांबा. हा, बघा आजी इकडे बघा, इकडे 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 इकडे. Smile smile. आता हसायला पैसे लागत नाही.
चालू झालं काय? नमस्कार, मी विजयलक्ष्मी आयरे, माजी शिक्षण विस्तार अधिकारी आणि मायमंच संस्थापिका. आम्ही ह्या आज 8 मार्च हा महिला दिन असतो, परंतु आम्ही आज 6 मार्च आणि 7 मार्च महिला दिनानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमांमध्ये ज्या महिलांना आम्ही पुरस्कृत केलेला आहे, जो पुरस्कार दिलेला आहे, त्या महिला आम्ही 70 ते 75 आणि त्याच्या पुढच्या 90पर्यंत, 90च्या पुढेही महिलांना आम्ही हा सन्मान सोहळा दिलेला आहे. त्याचं एक कारण असं आहे की जी नाळ असते ती म्हणजे आईवडील. आणि आईवडिलांचं जे स्वप्न असतं ते म्हणजे मुलं मोठे होणं. आणि हे मुलं मोठे जेव्हा होतात तेव्हा त्या आईवडिलांना जो आनंद असतो, जे त्यांची डिग्री असते, जे त्यांचं समाधान असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्या समाधानासाठी आम्ही आज हा पुरस्कार या महिलांना दिलेला आहे की जेणेकरून यांच्या प्रत्येक हातामध्ये आशीर्वादाचं स्वरूप असतं, यांच्या सुरकुत्यांमध्ये त्यांनी केलेलं कष्टाचं श्रम असतात आणि म्हणूनच हा पुरस्कार आम्ही आज या ठिकाणी लिंगायत मंगल कार्यालयामध्ये जाहीर केला आहे. त्याचप्रमाणे महिलांच्या हातांना काम मिळावं, त्यांनी आपल्या संसाराच्या दृष्टिकोनात अर्थार्जन करावं म्हणून विविध स्टॉल पण लावलेले आहेत इथे. आणि उन्नती बुटीक आणि माय मंच म्हणून हा एकत्र कार्यक्रम आणि आम्ही इथे साजरा केलेला आहे.
संदीप देवरे. मी आगार व्यवस्थापक, रापा आगार व्यवस्थापक मालेगाव म्हणून कार्यरत आहे. मला विजयालक्ष्मी आहिरे उर्फ आजी यांनी आमंत्रित केलेले होते या सुंदरशा अशा महिला दिनानिमित्त, 8 मार्च या महिला दिनानिमित्त काही महिलांचा ज्यांचं कामाचा गौरव व्हावा अशा उद्देशाने त्यांना सन्मानित करण्यासाठी कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलेलं होतं. खरोखरच खूप छान असा नियोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी दखल घेतली आहे की विशिष्ट वयापर्यंत प्रत्येकजण कार्य करत असतं आणि त्यांच्या मुलांचं बाळांचंसुद्धा नाव होत असतं, परंतु ते कार्य करण्यासारखं ज्याने बनवलं आहे त्याचं बहुतेक कोणी लक्षातच घेत नाही. तर आजीने ते लक्षात घेतलं आणि त्यांना माऊलींना पुरस्कार सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान आहे खरंच. आणि इथं वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. त्या स्टॉलच्या माध्यमातून आजीन त्यांनी नियोजन असं केलेलं आहे की त्या स्टॉलच्या माध्यमातून ते सांगू इच्छिते की आपण कुठले कुठे कशा कशा पद्धतीने अर्थार्जन करू शकतो, आपण स्वावलंबी आयुष्य, महिला स्वावलंबी आयुष्य कसं जगू शकतील या दृष्टीने त्यांना एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच खूप छान, खूप छान असं नियोजन आहे. उन्नती ब्युटिक यांनी त्यांना म्हणजे मायमंच आणि उन्नती ब्युटिक या दोघांच्या समन्वयाने हा प्रोग्राम घेण्यात आला आहे. खरोखरच खूप स्तुतीपूर्ण असा प्रोग्राम आहे. मी त्यांना धन्यवाद करते मलाही आमंत्रित केल्याबद्दल. Thank you.
नमस्ते. आज 6 मार्च आणि 7 मार्चच्या ह्या सोहळ्यात जो आम्ही महिला दिनानिमित्त लावलेला आहे. तुम्ही जसं बघताच आहात, इथे सगळे स्टॉल लागलेले आहेत आणि हे सर्व स्टॉल महिलांच्या आहे, जवळपास महिला ज्या घरगुती काम करतात आणि त्यांना एक स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे, तर त्यानिमित्ताने आम्ही हे सगळे स्टॉल इथे ऑर्गनाईज, हे एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. की कसं असतं की जेव्हा आपण समाजामध्ये आपले ॲडव्हर्टाईज होते, आपला प्रोपोगंडा होतो, तेव्हा आपल्याला कुठेतरी बिझनेस आणि व्यापार मिळतो. आणि त्यासाठी आम्ही हे छोटंसं पाऊल उचललेलं आहे की त्या महिलांना एक स्ट्रॉंग स्टेज देण्यासाठी आम्ही हा पायदंडा टाकलेला आहे. हा ना दर 6 महिन्याला, प्रत्येक 6 महिन्यामध्ये आम्ही आमचं मानस ठेवलेलं आहे की आम्ही हे तसं आयोजित करू. मायमंच आणि उन्नती बुटीक यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आम्ही प्रत्येक 6 महिन्यात आयोजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.